पावसाळ्याचे दिवस चालू झाल्यात, बाहेर धो धो पाऊस पडायला लागलाय आणि एवढा पाऊस पडायला तर त्या पावसात तुम्ही काय भाकरी चपाती भात खातायसा? तर आता काय करायचं, कडी भजी करायची आणि गरम गरम कडी भजी खायची. आता रानात का नाही असं भांगालताना असा थोडा पालक ठेवायलाच लावला होता, मला माहीतच होतं पावसाळ्यात कडी भजी छान लागत्यात म्हणून. तर आता ही पालक आलाय का नाही, ह्याचं आता मी कवळी कवळी पानं तोडून घेऊ. बघा ही मोठी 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 पानं ही जी आल्यात, काय थोडी मोठी काय कवळी पानं अशी सगळी तोडून घ्यायची. पोरी काय करतय? तर हे आमचं एक पिल्लू का नाही लय छान आहे. मी कुठं पण शेतात असून दे कुठं असू दे, माग माग सगळीकडे माझ्या बरोबर असते. त्याला वाटतंय का आई कुठं तर जात्याच मला सोडून, म्हणून घरातनं बाहेर पडले की पाठोपाठ असतंय. आम्ही कुणाकडं पाळा घेतलं नाही. हिंच्या आईनं पाच पिल्ल्यासनी जन्म दिलता रोडवरच, आणि का नाही त्यातलं ही लय कमजोर होतं आणि सरळ दूध प्यायचं नाही काहीच नाही, आजारी, त्याला मुंग्या नाही येतं. मग आम्ही घरला आणून का नाही त्याला आंघोळ घालून मुंग्या सगळं काढून ह्याला दवाखान्यात लय केलं, सलाईन लावल्या, दवाखान्यात ऍडमिट केलं, सगळं म्हणजे असं टणटणीत केलं त्याला. आणि आता एवढं मोठं झालंय बघा. त्याने घरचं एक पिल्लू म्हणजे पोर कशी सांभाळतो ना असा आहे. ए चल घरला, चल घरला, घरला चल, चल चला आता मी चाललोय घरला, काय करत नाही रानात, चल चला चला घरला चला चला जाय, ये मी जातो बघ, ये चल ये घरला चला. आता तुम्हाला माहीतच आहे प्रत्येक वर्षी मी घेवडा करतोया आणि ह्या वर्षी पण मी घेवडा केलाय. आता ह्याला तार काट्या रावल्या त्या, आणि आता ही घेवडा लावून बघा एक दीड महिना झाला ह्याला लावून. ह्याला का नाही ही शेंड सुटल्यात. मग आता ही शेंड सगळीकडे इकडं तिकडं असं पसारतंय, तसं होऊन द्यायचं नाही म्हणून ह्याला तारकाटी करायची. आणि तारकाटी केल्यानंतर का नाही हे असं का नाही प्लास्टिकच्या दोऱ्या लावायला लागत्यात, जिगजॅग म्हणतात ह्याला. हे आता ह्याला हे असं का नाही सगळं पाय आम्ही ह्याला वेल सुटलं पाय म्हणतोय. हे काही ह्याला का नाही इकडचा धरायचा इकडचा धरायचा आणि असं ही ह्याच्यावर का नाही ह्या दोरीवर असं चढवायचं, प्रंगाळत प्रंगाळात न्यायचं, म्हणजे हे असं वर चढायला लागतं आणि शेवटपर्यंत जाऊन इकडं तिकडं हे पसारतंय. दीड महिना लावून झालं ह्याला, आता ही फुलं या लागल्यात बघा हे काही. आणि ह्या फुला पाठीमागं मग बारीक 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 शेंगा चालू होत्या. दोन महिन्यात म्हणजे घेवडा चालू होतोय काढायला. असा सगळं बघा हे काही सगळं वेल चढवल्यात आम्ही तारकाटी करून.
आता हे मध्ये का नाही दोन्ही घेवड्याच्या मध्ये बेड रिकामाच असतोय, तर हे काय लावलंय माहित आहे का? हे आपलं कोल्हापुरी कांदा लसूण मसाल्यासाठी ह्या मिरच्या लावल्या. ही ओरिजिनल का नाही शंकेश्वरी मिरच्या लावल्यात, एवढ्या एवढ्या हातात भर लांब असतात कोपरा एवढ्या, आणि ह्याचा पूर्ण केसरी कलर आहे. ही कळ्या या लागल्यात, आता ही फुलं या लागली. आता कढी भजी करताना का नाही नुसतं गोळ्याची भजी करायची नाही, ती ती चांगली लागत नाही पिठाच्या गोळ्याची. तर कढी भजी करताना नाही त्या पिठात काय तर घालायचं, कोण कांदा घालतंय, कोण पालक घालतंय, मेथी घालतंय या, तरच ते चवीला लागतंय. तर आज मी पालक घालून करणार आहे. शक्यतो का नाही कांदा घालण्यापेक्षा का नाही असं पालेभाजी घालून करायचं, म्हणजे आपल्या पोटात पण जाते पौष्टिक आणि चवीला पण चांगलं लागतंय. आता ही पालक मी बारीक चिरून घेतलाय. तुम्हाला जेवढी भजी करायची का नाही तेवढे पीठ घ्यायचं हरभऱ्या डाळीचं. आता थोडीशी ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची, थोडासा ओवा घ्यायचा आणि हातानं चोळायचा, म्हणजे ह्याचा वास चांगला येतो. थोडीशी हळद घालायची, तर चवीनुसार मीठ टाकायचं. आता भजी करताना का नाही खायचा सोडा घालायचा नाही. कढीत भजी टाकली की आपल्या आपणच ती फुगून वर येते, त्यामुळे सोडा वापरायचा नाही. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. याच्यात थोडं थोडं पाणी घालून का नाही मळून घ्यायचं, एकदम पाणी घालायचं नाही. आता ह्या दोन मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्याच्यावर टाकायच्या. लय पण पातळ करायचं नाही, नाहीतर पातळ केलं की भजी सोडा येत नाही तेलात. आता नुसती भजी करायची म्हटलं तर पीठ जास्त भिजवून भजी करते, आणि आता कढीत सोडायचं म्हटलं का नाही थोडंच असं पीठ भिजवायचं, भरपूर भजी होत्यात ते कढीत फुगून. एका माणसाला का नाही चार पाच चार पाच भजी कढीत येते, त्याला असंच पीठ भिजवायचं म्हणजे खायला चांगलं वाटतं. आणि लई असले की मग सारखं <laughs> जास्त खाल्लं की त्याची चव लागत नाही. थोडं असलं की बघा खाऊन लई चवीला होते. आता तेल गरम झाले, बारीक बारीक भजी तळून घेऊया. लई मोठी सोडायची नाहीत, बारीक बारीक सोडायची. कढीत सोडली का नाही भजी मागणं फुगते ते, म्हणून बारीक बारीकच भजी सोडायची. नुसती पिठाची भजी असली तर <clears throat> एकदम गोल होत्या ती. आता ह्याच्यात जरा पालक घातलाय का नाही त्यामुळे वाकडी तिकडे भजी पडते ती. अशी व्यवस्थित तळून घ्यायची हो काही.
मी ताक घेतलं एवढं, हे घरच्या दुधाचंच दही लावलं होतं ना, हलवून घेतलं एवढं. आणि कढी भजी करायची आहेत का नाही, तर नुसत्या ताकाची कढी करायची नाही, असं त्याला उकळी आली की फुटाळ फुटाळ होतं या. म्हणून काय करायचं, ह्या ताकातच थोडंसं अर्धी पळी का नाही बेसन घ्यायचं, डाळीचं पीठ हरभऱ्या, आणि वाटीत पाणी ताक घेऊन का नाही त्या ताकातच पहिला आपण पूर्ण असं आंबील केल्याशिवाय आणि पातळ करायचं आंबील केल्यावर, आणि मग ताकात वतायचं. नाही ताकात असं वरनं बेसन टाकलं का नाही सगळ्या गुठळ्या होत्या त्या आणि फुटत नाहीत काय नाही. आणि आपण दा-, ताकाला आता भजी सोडता कढीला उकळी आली तसंच गोल गोल गट्ट राहते. एवढ्या ताकाला मी एवढं बेसन घेतलंय. आता ह्याच्यात का नाही थोडंसं ताक घालायचं आणि पूर्ण का नाही पू असं गटळू पूर्ण आंबलीसारखं हे, म्हणजे गुटळ्या होत नाही. आता ह्याच्यात काही वाटत नाही आपल्याला बेसन घातलंय असं, पण ज्या वेळेला उकळी ह्याला येईल का नाही कढीला त्यावेळेला ते घट्ट होऊन येते आणि कढी अजिबात फुटाळ फुटाळ होत नाही. नुसत्या ताकाची कढी केली की सगळं का नाही असं फुटाळ फुटाळ दिसतंय. तेल गरम झालंय, मोहरी टाकायची फोडणी, जरा जिरं, हिंग थोडा अर्धा चमचा टाकायचा, लसूण बारीक करून घ्यायचं, थोडंसं आलं बारीक करून घ्यायचं, असं बारीक मिरच्या करायच्या, तीन चार मी मिरच्या केल्यात. आता कढीपत्ता का नाही थोडासा ह्याच्यात टाकायचा, हळद थोडी तेलात टाकायची म्हणजे कलर चांगला येतो या. आता हे ताक ओतायचं ह्याच्यात. आता वरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची, एक लहानसा चमचा थोडीशी साखर टाकायची चव यायला, म्हणजे तिखट आंबट गोड चांगलं लागतंय. त्याला जरा सारखं हलवायचं म्हणजे कढी फुटत नाही. आता बेसनचं आपण पीठ घातलंय का तर कढी फुटू नये म्हणून, तर आता आपण बिन हलवता असंच ठेवलं तर ठेवलं का नाही तरी पण कढी फुटते बरं का. असं सारखं जरा हलवत राहिलं का नाही म्हणजे कढी फुटत नाही. आता तुम्ही म्हणशीला काकू आम्हाला बेसन घालून कढी करायची नाही नुसत्या ताकाची, तर तशी पण केली तर चालत्या, पण त्या कढीला का नाही बिन बेसन घालता नुसते ताकाच्या कढीला उकळी येऊन द्यायची नाही, थोडंसं असं हलवायचं आणि कडक गरम झाली की खाली उतरायचं, म्हणजे कढी फुटत नाही ते आपण ताकाची. नाहीतर काय होतंय असंच उकळी आणला असा बिन बेसन घालता का नाही मग पाणी एकीकडं आणि ताक गटळ गटळ दही आपलं कसं असं पा नासल्यासारखं होते का नाही तसं होतंय. मग आता याला चांगली उकळी आलेली आहे, हो का फुटल्या का कढी, हो का नाहीतर कढी फुटली की पाणी एकीकडं आणि ताक एकीकडं असं होतं या. तो काय आता ह्याच्यात आपण भजी सोडून घ्यायची. अशी उकळी आली की थोडी थोडी भजी सोडायची, म्हणजे आपल्याला अंदाज येतो या किती पाहिजे. आणि सगळी वतायची नाहीत, नाहीतर सगळी भजी फुगून बसतील एकदमच. आता आपल्या कढईत किंवा पातेल्यात किती भजी बसतील तेवढीच त्या कढईत घालायची. आता कढीला का नाही जशी उकळी येईल तशी आपली भजी कशी फुगा लागली आता बघा. म्हणून बारकी बारकी भजी करायची, कढीत सोडायची, नाहीतर आपण खायला रेग्युलर करतोय का नाही मोठी मोठी, तशी करायची नाही. भजी कढीत टाकली का नाही लय उशीर उकळत बसायचं नाही, एक दोन उकळे आल्या की लगेच खाली उतरायचं. नाही उशीर उकळत बसलं की भजी सगळी फुटून काला होईल बघ. आता हे माझे भजी सोडल्यावर दोन उकळे आल्यात, आता मी उतरून ठेवतो कढई खाली. आता भजी केली, परत कढी केली. आता कढी भात खायचा म्हणल्यावर भात तर पाहिजे का नाही. मग आता का नाही जिरं घालून तुपातला का नाही असं मडक्यातला भात तुम्हाला मी करून दाखवणार, त्याला लई चव चांगली येईल. आणि तूप घालून भात केला का नाही तुपट असा कढी बरोबर भात लई छान लागतोय खायला. अर्धी पळी तूप घातल्या, थोडंसं जिरं घालायचं. तांदूळ मी धुवून घेतल्यात, हे ह्याच्यात टाकायचं. तुम्ही कुठला पण तांदूळ घ्या, तसं काही नाही. आता जरा हलवायचं आणि ह्याच्यात गरम पाणी ओतायचं. आता चवीनुसार मीठ घालायचं. तो काही भात मऊसूत शिजला आहे. असा मऊसूत कढी बरोबर भात खायला शिजवायचा. आता हे बघा कसा भात मऊसूत झालाय. आता बाहेर पाऊस पडालाय, गार वारं सुटलंय आणि ह्याच्यातच आता का नाही मी भजी कढी खायला लागलोय आणि त्याच्याबरोबर असं तुपाट गरम गरम भात पण. आता पावसाळ्याचे दिवस आहेत का नाही, तर संध्याकाळी भाकरी भात चपाती काय करायचं नाही, आता हे संध्याकाळी करायचं आणि खायचं गरम गरम. बघा किती मस्त काय मस्त झालंय. दुसरं कशात सुख नसतंय, ह्याच्यातच खरंच सुख असतं या. एकदम मस्त असं जेवण गरम गरम, थंड वारं, काय सांगायचं तुम्हाला. खरोखरच या तुम्ही पण जेवायला.